सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी तुकाराम जाधव यांनी राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्रावर आपले विचार मांडले.
महाराष्ट्राच्या स्वराज्याला एक तारणहार मिळाला. दोन दोन छत्रपतींना घडवून जिजाऊंनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य तर निर्माण केलंच, पण लेकीबाळी सुनांच्या अब्रूचे जे धिंदवडे निघत होते ते थांबवण्याचं काम जिजाऊंनी केलेलं होतं आणि त्यांचा वारसा पुढे छत्रपतींनी चालू केला. आज जिजाऊंच्या जयंतीनिमित्त त्यांना खूप खूप अभिवादन. आणि जिजाऊंच्याच प्रमाणे जिजाऊ जशा जन्मल्या, जशा वाढल्या आणि जिजाऊंनी जशी आपली दोन छत्रपती तयार केले, तसेच आदर्श सर्व महिलांनी घ्यावा आणि या महाराष्ट्राचं पुन्हा एकदा स्वराज्यामध्ये रूपांतर करावं.
तसंच सोलापूरचे चार हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, श्रीकिसन सारडा आणि कुर्बान हुसेन यांच्या पुतळ्यास संभाजी आरमारच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी चार हुतात्म्यांच्या जाज्वल्य इतिहासाची आठवण संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपल्या मनोगतातून करून दिली. या प्रसंगी गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, प्रकाश डांगे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, राज जगताप, संतोष कदम, रेवण कोळी, राजू आखाडे, सुधाकर करणकोट, विकी ठेंगले, मल्लिकार्जुन पोद्दार, मोहन एडलेल्लू, अविनाश विटकर, द्वारकेश बबलादीकर, सोमनाथ मस्के, बाळासाहेब वाघमोडे, रेखा व्हनकडे, अश्विनी गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.